श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, उत्पन्नाचा दाखला, माहेरचे नाव, रहिवासी दाखला, बँक खाते, रेशन कार्ड असे सर्व शंकांचे अचूक उत्तरे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शासकीय योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया या सर्वांचे अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा आणि सर्व GR तुम्हाला हवे असतील तर PDF फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, पहिला प्रश्न, सर संजय गांधी निराधार योजना चालू आहे, या अंतर्गत त्यांना 1000 रुपये भेटतायत, तर यासाठी ते पात्र आहेत का? तर यासाठी ते पात्र आहेत, परंतु त्यांना 1500 रुपये नाही तर फक्त उर्वरित 500 रुपये भेटतील. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अनमॅरिड मुलींसाठी आहे का? तर नाही आहे, कारण GR मध्ये लिहिलेलं आहे की विवाहित असल्या पाहिजेत, घटस्फोटित, त्यानंतर निराधार, त्यानंतर परित्यक्ता अशा ज्या महिला आहेत त्यांच्यासाठीच ही योजना लागू आहे. त्यानंतर मला फॉर्म भरायचा आहे, त्याची प्रोसेस पूर्ण सांगा. तर फॉर्म भरण्यासाठी तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीने भरू शकता. ऑनलाईन पोर्टल आणखीन सुरू झालं नाही, परंतु ऑफलाईन तुम्ही फॉर्म डाउनलोड करून तो भरून मॅन्युअली अंगणवाडीत जमा करू शकता. त्याची पूर्ण प्रोसेस टेलिग्राम या चॅनलवर आपल्या पोस्ट केलेली आहे. टेलिग्राम ॲप डाउनलोड करा आणि नाना फाउंडेशन जॉईन करा. पुढे बघा, रेशन कार्ड नसेल तर चालतं का? म्हणजे माझं नाव सासरी कार्डवर नाहीये. तर बघा, यासाठी आता अधिक स्पष्टता सांगतो तुम्हाला. GR मध्ये त्यांनी सांगितलेलं रेशन कार्ड पाहिजे, परंतु त्यांनी जो ऑफलाईन फॉर्म दिलेला आहे त्याच्यामध्ये रेशन कार्डचा उल्लेख नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आणखीन एक सस्पेन्स आहे. परंतु तुमचे जे काही पुरावे असतील ते तुमचे सासरचेच पुरावे लागतील. सर फॉर्म कुठे भरणार? फॉर्म तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही ठिकाणी भरता येतो. ऑनलाईन पोर्टल आणखीन सुरू झालं नाही, परंतु तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल आणि नाना फाउंडेशन टेलिग्राम ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स भेटतील. पुढे बघा, सर फॉर्मची कागदपत्र जोडायची आणि अंगणवाडीत द्यायची का? हो, तर तुम्हाला सर्व त्याच्या प्रती या अंगणवाडीमध्ये सबमिट करायचे आहेत. फॉर्म डाउनलोड करून तो भरायचा आहे आणि जे काही पुरावे सांगितलेले आहेत ते सर्व जॉईन करून त्यांना अंगणवाडीत सबमिट करायचे आहेत. पुढचा प्रश्न बघा, मी बाहेरगावी असल्याने अर्जावर सही करू शकत नाही आणि शेवटची तारीख किती? तुम्ही बाहेरगावी असाल तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता आणि अर्जाची शेवटची तारीख ही 15 जुलै आहे. ही तारीख अद्याप वाढली की नाही याच्याबाबत आणखीन माहिती नाही, परंतु सध्या 15 जुलै आहे. जर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरत असाल तर तुमच्या अर्जावर तुमची सही लागेल. बघा सर, रहिवासी दाखलाच्या जागी जर अर्जदारांनी डोमासाईल सर्टिफिकेट, बघा रहिवासी दाखला आणि डोमासाईल सर्टिफिकेट एकच आहे आणि हे जर नसेल तर तुमच्या वयाचा दाखला तुम्हाला लागेल. आदिवास प्रमाणपत्र पतीच्या का वडिलांच्या नावाने, तुमच्या पतीच्या नावानेच लागेल तुम्हाला, हे लक्षात ठेवा. आणि तुमच्या नावाने जरी काढलं तरी चालेल, परंतु तुमच्या पतीच्या नावाने असेल तरी चालेल. तर माहेरचा जन्म दाखला आहे, बाकी सर्व डॉक्युमेंट सासरचे आहेत, चालतील का?
तर तुम्हाला माहेरचा जन्म दाखला असला परंतु तुम्ही जन्म दाखलेला एक पर्याय आहे तिथे डोमासाईल सर्टिफिकेट, ते डोमासाईल सर्टिफिकेट तुम्ही काढून लावू शकता आणि बाकीचे सर्व डॉक्युमेंट सासरचे चालतील. MP च्या बाहेर राज्यातील महाराष्ट्रात लग्न झालेलं आहे तर चालेल का? हो चालेल, कारण सर्व पुरावे तुमचे जे हजबंड असतील त्यांच्या नावाने असतील त्यामुळे चालेल. माहेरचं नाव वेगळं आहे, सासरचं नाव वेगळं आहे तर चालेल का? तर नाही चालणार, तुम्हाला सर्व सासरचे जे नाव आहेत त्याच नावाचे सर्व पुरावे लागतील. शहरी भागात जसे मुंबई पुण्यामध्ये वास्तव्य असेल, रेशन कार्ड त्या शहरातील असेल तर लाभ मिळेल का? हो नक्की मिळेल, त्या ठिकाणचे सर्व पुरावे तुम्हाला लागतील. संजय गांधी दिव्यांग योजनेची पेन्शन मिळत आहे तर महिला चालतील का? चालतील, परंतु तुम्हाला 1500 रुपये हे पूर्ण भेटणार नाहीत. जे तुम्हाला 1000 रुपये भेटत असतील तर त्याच्या उर्वरित 500 रुपये भेटतील. जन्म दाखल्यावर माहेरचे नाव असेल तर चालेल का? जन्म दाखला तुम्ही लावूच नका, त्या ठिकाणी डोमासाईल सर्टिफिकेट लावा आणि ते तुमच्या नवऱ्याच्या नावाने काढा. विधवा आहे, माझे उत्पन्न ठराविक आहे, मी एक घरी पोळ्या करते, डबा करते, तर तुम्ही पात्र आहात. तुमचे सर्व पुरावे तुम्ही जोडून तुम्ही यासाठी पात्र आहात. एकाच पुरुषाला लग्नाच्या एकापेक्षा जास्त बायका असतील तर त्या पात्र आहेत का? तर ऑफकोर्स ते पात्र आहेत, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की GR मध्ये सर्व विवाहित महिला. लग्न झालं नाही तर वयाच्या 40च्या पुढे आहेत त्या पात्र आहेत का? तर नाही, कारण याच्यात सांगितलेलं स्पष्ट विवाहित महिला असायला पाहिजेत. पुढे सर आधार माझा आहे परंतु रेशन कार्ड कमी झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्रोसेस काय? रेशन कार्डमध्ये काम झालेलं नाही, तर रेशन कार्ड हा पुरावा ऑफलाईन जो फॉर्म आहे त्याच्यात सांगितलं नाही, परंतु GR मध्ये सांगितलेलं आहे. डोमासाईल वडिलांच्या नावाने काढावे लागेल का पतीच्या? पतीच्या नावानेच तुम्हाला काढावे लागेल. सर्व पुरावे तुम्हाला ही सासरचीच लागतील. डायव्हर्स असेल तर डॉक्युमेंट कोणते लागतील? डायव्हर्स असेल तरी तुमचे डायव्हर्सचे जे काही सर्टिफिकेट असतील ते तुम्हाला लागतील. त्यानंतर तुमच्या सासरचे जे नाव आहेत, रेशन कार्ड वगैरे ते तुम्हाला लागणार. तर अशा प्रकारचे काही प्रश्न होते, तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. उर्वरित तुम्हाला सांगतो की याची लास्ट डेट ही 15 जुलै आहे. सध्या तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे नाना फाउंडेशन टेलिग्राम, या ठिकाणी सर्व वेळोवेळी अपडेट्स भेटतील. ऑनलाईन फॉर्म सुरू नाहीत, ऑफलाईन फॉर्म तुम्ही डाउनलोड करून तो भरू शकतात. तुमच्या मनात देखील काही प्रश्न असेल ते तुम्ही मला विचारू शकतात कमेंटमध्ये. फटाफट टेलिग्राम ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी सर्व अपडेट्स तुम्हाला भेटतील आणि सर्व पुरावे हे तुम्हाला माहेरचे लागतील जर तुम्ही विवाहित असाल, आणि विवाहित नसाल तर तुम्ही यासाठी पात्र नाहीयेत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.